आपण पाहत आहात दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे लोणारचे प्रतिनिधी अनिल वायाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक पंधरा जानेवारी रोजी लोणार तहसीलचे तहसीलदार गिरीश जोशी यांना लोणार तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेश मापारी व शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शेख समद शेख अहमद यांच्या नेतृत्वात भाजपाचे मंत्री नारायण राणे यांनी हिंदू धर्माचे सर्वोच्च आचार्य शंकराचार्य यांचा अपमान केल्याबद्दल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ यांच्या आदेशानुसार व बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार राहुल बोंद्रे यांच्या निर्देशानुसार लोणार तालुका काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं निषेध आंदोलन करून तहसीलदार यांना निवेदन दिलं. भाजपा नेते व केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी हिंदू धर्माचे सर्वोच्च आचार्य शंकराचार्य यांचे योगदान काय असा प्रश्न विचारून शंकराचार्य व तमाम हिंदूंचा अपमान केला आहे. काँग्रेस पक्ष शंकराचार्य यांचा अपमान सहन करणार नाही. भाजपाचे नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे वर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा लोणार तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं जन आंदोलन करण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्र शासनाची राहील. यावेळी तालुका अध्यक्ष राजेश मापारी, शहराध्यक्ष शेख समद शेख अहमद, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ धुमाळ, माजी पंचायत समिती ज्ञानेश्वर चिभडे, नगरसेवक संतोष मापारी, नगरसेवक Shaikh Rauf Shaikh Mehboob, O B C cell O B C cell शहराध्यक्ष अंबादास इंगळे, माजी नगरसेवक प्राध्यापक सुदन कांबळे, शहर काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष रामचंद्र कोचर, युवक काँग्रेस शहराध्यक्ष विकास मोरे, नगराध्यक्ष मनीष पाटोळे, माजी नगरसेवक शंकर हेंद्रे, माजी नगरसेवक शेख असलम शेख कासम, आप्पा शिंदे, शुभम चाटे, केतन बाजड उपस्थित होते.
राम मंदिराच्या उद्घाटनाच्या संदर्भामध्ये शंकराचार्यांनी जो पवित्रा घेतला तो धर्मसंसदेच्या नियमानुसार घेतला, कारण कुठल्याही मंदिराचा पायाभरणी समारंभ वेगळा, परंतु मूर्तीची स्थापना हे मंदिर पूर्ण झाल्याशिवाय होत नसते. आणि म्हणून शंकराचार्य जे आहेत धर्मपीठाचे प्रमुख, त्यांनी सांगितलं की बा त्यांनी त्या राम मंदिराच्या रामाच्या मूर्तीच्या स्थापनेसाठी आम्ही जाणार नाही असं निधन केलं. त्यावर केंद्रीय मंत्री नारायण राणे
कोंबडीचं.
ज्यांना कोंबडी चोर म्हणून मुंबईमध्ये ओळखलं जातं, म्हणजे आपली लायकी नसताना एखाद्या मोठ्या माणसाबद्दल, एवढ्या मोठ्या संताबद्दल बोलण्याचं महापाप नारायण राणे यांनी केलेलं आहे. याचा आम्ही लोणार काँग्रेसच्या वतीनं, लोणार शहर आणि तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं, सर्व कार्यकर्त्यांच्या महायुतीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी त्याचा निषेध व्यक्त करतो. आणि नारायण राणेसारख्या माणसांचं मेडिकल चेकअप करणं गरजेचं आहे असं मला वाटतं, कारण शंकराचार्यांच्यावर बोलण्याची त्यांची पात्रता नाही, तेवढी उंची नाही. तेव्हा माझं स्वतःचं असं वैयक्तिक देखील मत आहे की प्रत्येक माणसानं आपल्या मर्यादा पाहून कोणावर टीका टिप्पणी करत असताना बोललं पाहिजे. पुनश्च एक वार आम्ही सर्व युतीचे घटक पक्ष, महाआघाडीचे घटक पक्षाचे सगळे कार्यकर्ते, नेते आम्ही या विधानाचा निषेध करतो आणि नारायण राणे यांना समज देण्यात यावी अशी विनंती करतो.
नारायण राणे नारायण राणे मुर्दाबाद.
मुर्दाबाद.